पुणे जिल्ह्याला लागून असलेल्या Khed तालुका परिसरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. गाडी खाईमध्ये कोसळल्यामुळे 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. प्राप्त माहितीनुसार हे सर्वजण देवदर्शनासाठी कुंडेश्वर मंदिराकडे जात होते. त्यावेळी त्यांची गाडी अंदाजे 25 ते 30 फूट खोल खाईमध्ये पलटली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक भाविकांच्या मदतीसाठी धावून आले. जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघातग्रस्त वाहनात तेव्हा अंदाजे 15 ते 20 भाविक प्रवास करत होते. या अपघातात तिघे भाविक सध्या मृत्यूशी झुंज देत असल्याची माहिती समोर आली आहे.
दोन तीन नाही, जो जागला त्याचा पुनर्जन्म म्हणायचा बस.
35 लोक.
सर.
एकामेकी.
ओके ओके जी, स्पॉट विजुअल भेजा हूँ, सोर्स पीटीआई.